सचिन वांदे यांचे एक हजार रसिकताई दांगड यांच्या वतीने बाळासाहेब यांचे पाचशे रसिकताई एक हजार रुपये चालू कुस्तीस किशोर नजर यांचे एक हजार सतीश एक हजार सतीश वायराटकर दीड हजार रुपये चालू कुस्तीस बक्षीस बाळासाहेब काबरे यांचे एक हजार पंच फिरते राहो एक हजार रंजिता दांगड दोन हजार रुपये बक्षीस चालू कुस्तीस पहिला आणि कुस्ती चालू होते संदीपराव चरवण यांच्या वतीने पाचशे दोन हजार रुपये रमेश दादा चरवड यांचे पाचशे रुपये बघा रमेश यांच्या वतीनं एक हजार रुपये संदीपराव चरवड यांच्या पाचशे रुपये चालू कुस्तीवरती बर हर्षवर्धन शेळक दोन हजार रुपये हेमदा आगड्यांचे दोन हजार रुपये सचिन भावकेदार यांचे एक हजार रुपये आणि या कुस्तीवरती कैलासवासी निलेश बाबा चव्हाण यांचे एक हजार संबत भाऊ चळवळ पाचशे रुपये सार्थक कुलदेवा चरवड दीड हजार रुपये तीन हजार रुपये संबत भाऊ चळवळ पाचशे रुपये शाहजीदा वांदळे एक हजार रुपये विक्रमदा एक हजार दादा चरवड एक हजार निलेश भाऊ पोकळे यांच्या वतीनं पाचशे एक रुपये इनाम आता कुस्ती बघू द्या आणि या कुस्तीवरती विठ्ठलरावजी नामदेव जाधव आणि सुरेश रुप्पू जाधव यांच्या स्मरणार्थ बाळासाहेबजी जाधव सचिनजी धोडके कंतीरामजी जाधव रमेश शेठ जाधव केदारनाथ जाधव आणि युवराज शेठ जाधव माऊली जाधव चैतन्य जाधव आणि खऱ्या अर्थाने युवा नेते ऋषिकेश सुरेश जाधव यांचे तीन लाख रुपये इनामाची ही कुस्ती चालू आहे जाधव परिवारासाठी एकदा टाळ्या हो होऊन जाऊ द्या पुरस्कार त्यांचे धन्यवाद या ठिकाणी राजवीर अतुल यांच्या वतीनं पाचशे रुपये इनाम कृष्णा माऊली दमदाडेन कब्जा घेतला लाल चड्डी परिधान केलेला माऊली जमदाडे किशोरानाथराडे यांचे एक हजार पप्पुळेचे हर्षवर्धन जाधव यांचे एक हजार रुपये अमिरवाडांचे एक हजार हर्षेंचे एक हजार सचिनजी शिंदे एक हजार बाळासाहेब अपोब यांचे पाचशे रुपये रमेश शेठ चरवडे यांचे दोन हजार रुपये दादा चरवडे यांचे एक हजार रमेश शेठ चरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री मला पाचशे रुपयाचं बक्षीस जाधव यांच्याकडून पाचशे रुपये विपुल शेट दरोडे यांचे एक हजार कुस्तीवरती माऊली जमदाडेरा कब्जा घेतला लाल चड्डीचा माऊली जमदाडे गंगा तालमीला सराव करणारा विश्वास विश्वासदादा हरगुले यांचा बट्टा योगीदा सरवड्यांचे पाचशे रुपये योगेश दादा गुजर यांचे तर पाचशे एक रुपये इनाम आणि निळी चंडी परिधान केलेला माऊली कोकाटे हनवाना खड्याला सराव करणारा याच गावामध्ये तयार झालेला प्रसिद्धीनं परामुख व्यक्तिमत्व वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा बट्टा अशी कुस्ती चालू आहे एक तोला मोलाची कुस्ती आणि जाधव कुटुंबियांच्या वतीनं तीन लाख रुपये इनाम आणि वैयक्तिक जवळजवळ पाऊन लाखाच्या आसपास इनाम जमा झालेला आहे अशी कुस्ती चालू आहे वाटत नाही का की आपल्या लेकरला कुणीतरी पाच रुपये बक्षीस म्हणून द्यावं का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या आपल्या घरामध्ये एखादं तयार करा सगळं बँकेत ठेवू नका सगळंच अंगावर घालून गावावर मिरवू नका नवनाथ बाब पाचशे रुपये रमेश शेठ चरवडांचे अजून एक हजार दांगडांचे मग पाच हजार आले दादा दांगड्यांची अजून एक हजार शेवटची कुस्ती आहे एक तोला मोलाची कुस्ती दोघेही माऊली दादा वैराकर सातशे रुपये पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं गाव आहो खाली बसाव लोकही कुस्त्या बघायला आलेत की उभी राहणारी मंडळी बसून घ्यावं रेल रेलिंग रेलिंग वर रेल्लेले का रेडू नका ए पिवळा शर्ट बसा की खाली बाबा तिथले पुढे बसा खाली किशोरा झरांडे पुन्हा एकदा एक हजार रमेश भाऊ दांगड्यांचे एक हजार सुधीर सुभाष जगताप यांची वितरण पाचशे एक रुपये इनामी चालू कुस्तीस बाळासाहेबजी जाधव सचिनरावजी दोडके ऋषिकेशजी जाधव कंदीरामजी जाधव रमेश शेठ विठ्ठलराव जाधव केदारनाथ जाधव युवराज शेठ जाधव माउली शेठ जाधव आणि चैतन्य जाधव यांचे तीन लाख रुपये पहिल्यांदाच ही कुस्ती होते टाळ्या पाहिजे होत्या कुस्ती जोडणाऱ्याच कौतुक आहे दोघांना दोन सद्गुरू लावले सद्गुरू सारखा असता पाठीरा का इतरांचा लेखा कोण करी राजाची का भीक मागेल जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही तसे सच्चे सद्गुरू लाभलेले माणसं कधी वायाला जात नसतात तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते गुरु रुरुर विष्णू गुरु रेव महेश्वर गुरु र साक्षात परब्रह्मा तस्मय श्री गुरुवे नमा असे सद्गुरू लाभलेले हे दोनही पैलवान एक यशस्वी मैदान संपन्न होते विपुल शेटराणे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्री साठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस रमेश दादा चरवडे यांच्याकडून पाचशे रुपये विपुल दादा झरांडे यांच्याकडून कुस्ती साठी अजून पाचशे रुपये धन्यवाद विठ्ठल दादा चरवडे यांच्या अजून कुस्तीला पाचशे रुपये आणि साक्षात या पैलोरांच्या अर्पानं मैदानला बजरंगबली उपस्थित आहे काय याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीराम होता काय त्या भक्तीच्या वाटा म्हणजे दावाव्या सोटा जयसिंग दादा लांगडे यांच्या एक हजार रुपये कुस्तीवरती आणि सर्वांनी एकदा पुन्हा एकदा हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जय कर करा नाम संकीर्तन पै साधन सोपे जळतील पापे जन्मांतरीची परमेश्वराचं नाव मोठ्यानं ना घ्या सगळी पाप नष्ट होती एकदा हात वर करा बोला।, बोला। बजरंग जय छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय माता की काल भैरवनाथ महाराज की जय धन्यवाद अमित भाऊ गायकवाड यांचे पुन्हा एकदा एक हजार एक एक पत्रकार विठ्ठल भाऊ तांबींचे पुन्हा पाचशे रुपये असे देणगीदार आणि असं वडगाव धायरीचं मैदान गेल्या वर्षी अनेक वर्षाची परंपरा चांगल्या प्रकारे चालू केली आणि अनेक धातृत्वान मंडळी पुढाली आणि लाखो रुपयांच्या बक्ष्यांची उधळण गावामध्ये व्हायला लागली एक शिस्तबद्ध मैदान व्हायला लागलं खऱ्या अर्थाना हेमंतना आकड्यात आहेत अविनाश दादा ऋषी भाई आहे अनिकेत आहेत राकेश दादा आहेत स्वप्नील पहिला ना खऱ्या अर्थानं कौतुक आहे त्यांचा शमास कडाला बसलेले जपून बसा रमेश शेठ चरवडे यांचे अजून दोन हजार असे टोटल पाच हजार रुपये कुस्ती बघा करामो म्हणून भगवान घराकडे जायचं हे कार्यक्रम नव्हे आपल्या घरामध्ये एखादा तयार करा आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीनं सगळं गाव एकत्रित आणलं बघा जरा साडे दहा वाजल्यात माणसाला माणूस खेटला डोक्याला डोका खेटलेला आहे अवघा चिरंग झाला रंगे रंगला श्रीरंग जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट पक्ष सगळं घरी सोडलेलं आहे विविध देखतात त्याच नाव भारत आहे विविध देखतात त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविध देखतात त्याचं नाव वडगो बुद्रुक आहे जरा टाळे होत जाऊ ग्रामस्थांसाठी उत्सव कमिटीनं अख्खा गाव एका घोंगडीवर बसवलं एवढं सोपं काम नाही खऱ्या अर्थाने उत्सव कमिटीचं कौतुक का आहे चालू कुस्तीच रणजी पाटील यांच्या होते रमेश बरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री मला पाचशे रुपयाचं बक्षीस रणजित पाटील यांचे होते ना एक पाचशे रुपये कुमार शिंदे पाचशे रुपये रमेश भाऊ तांगड यांच्याकडून कुस्ती साठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी एक अख्खं गाव एका चादरीवर एवढं सोपं काम नसतं अनेक गोष्टी असतात गाव तिथं सतरा कारभारी असतात पण सगळं गाव एकत्रित केलं नाना खऱ्या अर्थानं कौतुक का आहे ऋषीभाई जाधव यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी एक हजार रुपये विठ्ठल चरवडे यांचे पाचशे रुपये सचिन भाऊ वांदळे पाचशे रुपये संपद चरवड यांचे पाचशे रुपये प्रदीप भाऊ खडसरेंचे पाचशे रुपये या कुस्तीवरती आणि आखाड्यामध्ये अनिकेत भाऊ चरवड पैलवान आणि पहिलवान स्वप्नील चरवड एक काळ गाजवणारे गावचं भूषण नॅशनल चॅम्पियन आहे दोघही तेही आखाड्यावरती लक्ष ठेवून पियुष दादा लगड दा दा यांच्याकडून मला एक हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे धन्यवाद पियुष दादा आणि या कुस्तीसाठी त्यांच्याकडून पाच हजार रुपये रणजित माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे रणजित पाटील यांच्या उत्तर एक हजार रुपये चालू कुस्तीत बक्षीस देण्यात आले आहे शबास आणि हो हिस्सा मारण्याचा प्रयत्न होता हो आणि या कुस्तीवरती कैलासवासी विठ्ठल विठ्ठलराव नापदेवराव जाधव कलासवासी सुरेश अक्कू विठ्ठलराव जाधव यांच्या स्मरणार्थ सचिन शिवाजीराव धोडके ऋषिकेश सुरेश जाधव बाळासाहेब विठ्ठलराव जाधव कंतराम विठ्ठलराव जाधव रमेश शेठ विठ्ठलराव जाधव राणा जाधव युवराज शेठ जाधव माऊली जाधव चैतन्य जाधव ऋषिकेश जाधव यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे एक तगडी कुस्ती चालवाय शहाजी राजे वांद्रे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्री मला पाचशे रुपयाचं बक्ष्य झालेलं आहे धन्यवाद एक चांगली परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम वडगाव ग्रामस्थांकडून सुरू आहे किशोरा झरांडे यांच्याकडून माझ्यासाठी पुन्हा पाचशे रुपयाचं बक्ष्य झालेलं आहे गोळा आलाय का टाच लागली का स्प्रे आहे का कुणाकडे कुस्ती एवढी सोपी नाही दमका असावा लागतोय कुस्ती मेहनत असावी लागते दररोज दहा दहा किलोमीटर पळावं लागते दोनशे दोनशे बदामाची थंडाई मारावी लागते पैवाणिकी एवढी सोपी नाही तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे इड्या गमाड्याचे ते का म्हणावे त्याला जातीवंत असावं लागते पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंश तेव्हा चिकडे त्याच्या वंशाला जावं लागते तेव्हा कळत असते पैवन केवढी सोपी आहे का जरा टाळ्या वाजव माऊली आणि माऊलीसाठी वाघाच्या काळजाची पोरं लढतात खऱ्या अर्थानं बघणाऱ्याच कौतुक आहे बक्षीस देणाऱ्याच कौतुक आहे आणि सगळ्या गावाचं कौतुक आहे अख्खं गाव एकत्रित येत आणि ग्रामदैवत मैदान संपन्न होते पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असावं लागतं ती जाण आणि भान असणारी मंडळी इथं आहेत आणि संपूर्ण कुस्ती मैदान महाखेल कुस्ती युट्यूब चॅनलला जगभरात लाईव्ह दाखवलं जाते कुस्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा अनेक मंडळी त्यासाठी झटतात नाहीतर एवढं पैसे खर्च करून गौतमी पाटील आरामात आली असती परंतु समाजाला काहीतरी आदर्श निर्माण व्हावा समाजात चांगली पिढी निर्माण व्हावी सशक्त समाज निर्माण व्हावा समाजाने काहीतरी आदर्श घ्यावा त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे आम्हाला बाकीच्या गोष्टींना आमचा विरोध नाही परंतु त्याच्याबरोबर समाजाला दिशा आणि दशा देणारे कार्यक्रम चपले पाहिजेत झोपासले पाहिजेत हा अट्टा आहे आमचा शबा मावली शबा मावली दोन तगडे वाघ सिंह समोरासमोर लढतात टाळ्या पाहिजे होत्या पुन्हा एकदा आणि या तगड्या कुस्तीवरती कैलासवासी विठ्ठलराव जाधव आणि सुरेश पाकू जाधव यांच्या स्मरात सचिनजी दोडके ऋषिकेश भैया जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आणि वैयक्तिक इनाम आहेत रमेश शेठ चरवडे यांचे अजून दोन हजार अगोदरचे पाचशे सात हजार कुस्ती करा आणि हळूहळू मातीचा चिकल अंगावरती व्हायला लागलेला आहे काय वाघासारखी लढताय आहे ती धोनीपुर एक आ गया है तो दूसरा वो आग जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा ऐसी पोरा हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते गिरते हैं दरिया समंदर में शौक से समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते परा जिंकने की परवाह न करना धोनी पोरा लड़ता है त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा टाळ्या व्हायला पाहिजे उत्कृष्ट कुस्ती साठी रमेश चरवड यांच्याकडून पाचशे रुपये हेमंतदा दांगडे यांच्याकडून चारशे रुपये आणि माऊली कोकाटे झाला शिवाय यांना खांद्यावरती घेतलं टाळे पाहिजे त्यांच्यासाठी आणि पैलवांसाठी सर्व हो मी एक मिनिट सर्व देणगीदारांचं ग्रामस्थांचं प्रेक्षकांचं पैलानांचं